उमेश्वररावजी यावलकर, मीनाताई तायवाडे, मंचावर उपस्थित असलेले संदीप भाऊ उपाध्याय, दिलीपजी धोटे, उपस्थित धनराज भाऊ देवके, कपिलजी चौधरी, उपस्थित असलेले नगर परिषदेचे सन्मान्य सीओ सुरटकरजी, उपस्थित सर्व सन्मान्य नेते मंडळी, इथे मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झालेले ज्यांना आपल्या विविध समस्यांचं निराकरण करायचं आहे असे सर्व आमचे तालुक्यातले सन्मान्य वडीलधारी मंडळी, आया बहिणींनो, आणि ज्यांना समाधान करून द्यायचं आहे असे शासनाच्या विविध विभागाचे सर्व सन्मान्य अधिकारी. खऱ्या अर्थाने जास्ती वेळ मी आपला घेणार नाही, उशीर झाला आहे, पण महाराष्ट्रामध्ये सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये सरकार स्थापन झाल्यानंतर सातत्याने मागच्या 4-5 महिन्यामध्ये विविध उपक्रम घेऊन प्रशासनाला जास्ती जबाबदार करण्याचं काम, प्रशासनाला जास्ती पारदर्शक करण्याचं काम आणि प्रशासन सरकारला खऱ्या अर्थाने जनतेच्या सेवेमध्ये जास्ती तत्परतेने रुजू करण्याचं काम हे आवर्जून झालेलं आपल्या सर्वांना पाहायला मिळतं. आणि त्याचाच एक भाग म्हणून महसूल मंत्र्यांनी प्रत्येकच तालुक्याच्या ठिकाणी अशा प्रकारचे समाधान शिबिरं ज्या माध्यमातून आता सरकारचे विविध विभागाचे अधिकारी हे आपल्या दारी येऊन, आता परवाच्या दिवशी सावनेर तालुक्याला ठिकाणी झाला, आज कळमेश्वर तालुक्याच्या ठिकाणी हा समाधान शिबिर झाला आहे, पण येणाऱ्या पुढच्या काळामध्ये प्रत्येकच आपल्या रेव्हेन्यू इन्स्पेक्टरच्या मुख्यालयाने महसुली मंडळाच्या मध्यवर्ती भागी म्हणजे आपापल्या जिथं जिथं जिल्हा परिषद सर्कलचं हेडक्वार्टर आहे अशा प्रत्येक जागी वर्षातले किमान 5-4 असे समाधान शिबिराच्या माध्यमातून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, तरुणांना, महिलांना कोणालाही जास्तीच्या हेळपाट्या तहसील कार्यालय अथवा पंचायत समिती कार्यालयामध्ये मारण्याची गरज पडणार नाही. अशा प्रकारचं सरकार आपल्या दारी त्या निमित्ताने आणण्याचं काम हे नक्कीच या समाधान शिबिराच्या माध्यमातून झालं. आपल्याला या सर्व शिबिराच्या माध्यमातून तुमचे कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेले पट्टे असतील, आपल्या विविध समाजाच्या लोकांना अपेक्षित असलेले जातीचे दाखले असतील, आपल्याला त्या निमित्ताने शासनाच्या विविध योजना, मग ते घरकुलची योजना असेल, ती पीक विम्याची योजना असेल, त्या विविध योजना खऱ्या अर्थाने शिबिरामधून आपल्याला समाधान देताना दिसते. सातबाऱ्यावर आपल्या इथचा घरचा कोणी वारला असेल तर वारसा लोकांना तात्परतेने सातबारा बनवून देण्याचं काम असेल, दरवर्षी सातबाऱ्याच्या उतारावर आपली पीक त्या निमित्ताने नोंदवण्याचं काम असेल, ऑनलाईन सातबारे असतील, अशा विविध कामं, झुडपी जंगलाचे पट्टे त्या निमित्ताने येणाऱ्या पुढच्या काळामध्ये नियमितकरण करण्याच्या संदर्भामध्ये असतील, अशा विविध सातत्याने जनतेच्या लागणेला कामाला चालना या समाधान शिबिराच्या माध्यमातून नक्कीच मिळेल. आज आपण पाहतो की कळमेश्वर तालुका हा बाकीच्या सर्व तालुक्यांपेक्षा जास्ती संपन्न तालुका आहे, किंबहुना जास्ती संस्कृतीला मानणारा आणि संस्कारी तालुका आहे. इथे विविध क्षेत्रामध्ये लोकांनी आपापले नावं मोठे करत असताना कृषी क्षेत्राला देखील एक विशेष महत्त्व आपल्या तालुक्यामध्ये नक्कीच आहे. म्हणून कृषी क्षेत्रातल्या विविध योजना, सरकारच्या योजना त्या जास्ती प्रभावीपणे आपल्या कळमेश्वर तालुक्याच्या प्रत्येक गावाच्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम असेल, किंबहुना इरिगेशनच्या माध्यमातून जास्तीत जास्त शेती ही ओलिता खाली आणण्याचं काम असेल, हे नक्कीच आपण येणाऱ्या काळामध्ये जास्ती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या तालुक्यामध्ये केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून इथे ही जी बदललेली परिस्थिती आहे, आता कळमेश्वर तालुका मोठ्या प्रमाणामध्ये नागपूर जवळ आल्यानंतर आज आपण इथे पाहतो की नागपूर कळमेश्वर काटोल हायवे जो मधल्या 5 वर्षाच्या काळामध्ये याचं गती संपलेली होती, थांबलेली होती, ते काम आता पूर्ववत चालू झालं आहे. आणि येणाऱ्या 6 महिन्यामध्ये आपल्या कळमेश्वरचं नागपूरचं अंतर हे फक्त 10-15 मिनिटांमध्ये कापता येणं हे शक्य झालं आहे. म्हणून शहरीकरणाकडे जाणारा आपला तालुका, आपल्याला NMRDAच्या माध्यमातून इथे विकासाला निधी मिळावा, विकासाला चालना मिळावी, शहरातल्या बसेस आपल्या गावापर्यंत यावा, कळमेश्वरपर्यंत नक्कीच येत आहेत, किंबहुना येणाऱ्या काळामध्ये नागपूरची मेट्रो ही कामठी सारखी कळमेश्वरपर्यंत यावी, या पद्धतीचं विजन ठेवून नक्कीच आपण काम करतोय. आणि म्हणून आपल्याला आदासा भागामध्ये चालू होत असलेल्या कोळशाच्या खाणीच्या माध्यमातून रोजगार असेल किंवा गोंडखैरी परिसरामध्ये अडानी कोल माइन्सच्या माध्यमातून रोजगार निर्मिती असेल आणि त्या माध्यमातून अर्थचक्राला जास्ती चालना देण्याचं काम असेल, याला आपण प्राधान्य देणार आहे. गोंडखैरी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इंटरनॅशनल लॉजिस्टिक हबच्या माध्यमातून आपल्या येथील तरुणांना जास्ती रोजगाराच्या संध्या कशा मिळतील, किंबहुना कळमेश्वर MIDC मध्ये अजून एक किमान चांगला मोठा उद्योग JSW सारखा उभारण्यामध्ये आपले प्रयत्न चालू आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या तालुक्यातली परिस्थिती ही नक्कीच आपण बदलल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास आजच्या या समाधान शिबिराच्या माध्यमातून आपल्या सर्वांना देतो. या सर्व परिस्थितीमध्ये विकासाला जो कुठे 25 वर्ष एक खोळंबा मिळाला होता, तो नक्की सन्मान्य गडकरी साहेबांच्या माध्यमातून, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून एक नवीन बदल आपल्याला दिसतो. जिकडे तिकडे नवीन हायवे आपल्याला दिसत आहेत, त्यालाच अनुसरून आपण कळमेश्वर शहरामध्ये 40 कोटी रुपयाचा नवीन रस्ता कॉन्क्रीटचा शहरातून जाणारा मंजूर करून घेतला आहे.
नागपूरच्या रोडवर असलेल्या रेल्वे क्रॉसिंग पासून तर काटोलच्या रेल्वे क्रॉसिंग पर्यंत, किंबहुना MIDC पासून तर ब्राह्मणी पर्यंत आपल्याला या रस्त्याच्या माध्यमातून आपलं कळमेश्वर शहर हे जास्ती सुशोभित आणि नागरिकांना जास्ती दळणवळणाच्या सोयी सुविधा देताना आपल्याला नक्कीच मिळेल. आपल्याला या संपूर्ण याच्यामध्ये कळमेश्वर शहराचा देखील येणाऱ्या काळामध्ये कायापालट करताना दिसतोय. आपल्या निवडणूक झाल्यानंतर, आमदार झाल्यानंतर प्रत्येक भागातले रस्ते हे नव्याने डांबरीकरण होताना नक्कीच आपल्याला दिसत आहेत. आवर्जून ब्राह्मणी ग्रामपंचायतीचा सहभाग जो नगर परिषदेमध्ये झालाय त्यासाठी विस्तारित नगर परिषद योजनेच्या माध्यमातून आपण तो ग्रामीण भाग असला वाटणारी ब्राह्मणी येणाऱ्या काळामध्ये कळमेश्वर शहरासारखी अतिशय सुसज्जित नक्कीच झाली दिसेल. अशा विविध विकास कामांना चालना देत असताना आमच्या गावोगावचे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभार्थी हे वाढणारच आहे आणि त्यासाठी देखील आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहे. लाडक्या बहिणींचे 1500 रुपये येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्याला 2100 रुपये करायचे आहे, त्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करणार आहे. आपल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी येणाऱ्या काळामध्ये महायुती सरकारने जशी कबूल केली आहे ती देखील आपण मिळवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा विश्वास आजच्या दिवशी मी आपल्या या तालुक्यातल्या सर्व लोकांना त्या निमित्ताने देतो. इथे जास्ती वेळ मी आपला न घेता सर्व जे आजचे लाभार्थी आहे, ज्यांना जातीचे दाखले मिळाले आहे, ज्यांना पट्टे मिळाले आहे, ज्यांना विविध शासनाच्या योजनेचा फायदा मिळाला आहे, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. पण येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या सर्व सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या, जिल्हा परिषदेच्या प्रत्येकच गावापर्यंत, प्रत्येक नागरिकापर्यंत अजून जास्ती प्रभावीपणे पोहोचवण्याचं नक्कीच उद्दिष्ट आपल्या या समाधान शिबिराच्या माध्यमातून प्रत्येक शासनाच्या विभागाने घेतलं आहे, त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. आताच परवाच्या दिवशी महसूल मंत्री होते, त्या निमित्ताने सावनेरच्या एका अधिकाऱ्याची ज्या पद्धतीनं झडती झाली आहे त्याच्यापासून शिकवण घेऊन या कळमेश्वर तालुक्याच्या अधिकाऱ्यांनी जास्ती प्रभावीपणे, जास्ती निष्पक्षपणे, किंबहुना पैसा अडक्याला हात न लावता, पारदर्शकपणे, भ्रष्टाचाराला आळा न घालता आपण जास्ती तत्परतेने कार्य कराल अशी नागरिकांची, सर्वसामान्यांची जी अपेक्षा आहे ती कळमेश्वरच्या तालुक्याच्या प्रशासनाच्या माध्यमातून यथोचित सार्थक होईल अशीच अपेक्षा करतो. कळमेश्वर पंचायत समिती महाराष्ट्रामध्ये एक नंबर आली आहे, त्यासाठी सर्व कळमेश्वर पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. हा पुरस्कार येणाऱ्या काळामध्ये अजून जास्ती जोमाने तुम्हाला नागरिकांच्या, जनतेच्या, सरकारच्या योजना पोहोचवण्यामध्ये आणि ह्या तालुक्याला सदैव आज महाराष्ट्रात एक नंबरवर आले आहे. उद्या आपल्याला देशात नंबर 1चं स्थान कसं निर्माण करता येईल त्या अनुषंगाने आपण आदर्श काम करावं असं आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना सूचना देतो. जास्ती वेळ मी आपलं न घेता ज्या विश्वासाने आपण मला सेवा करण्याची आमदार म्हणून संधी दिली त्या विश्वासाला कुठेही तडा न जाऊ देता पूर्ण प्रामाणिकपणे, इमाने, इतबारे, जिव्हाळ्याने, आपुलकीने हा आशिष तुमची सेवा केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास देत मी आपली रजा घेतो. सर्वांचे खूप खूप अभिनंदन. मागच्या आठवड्यामध्ये पाकिस्तानवर जो हमला आपल्या देशाच्या सैनिकांनी केला आणि त्या निमित्ताने संपूर्ण पाकिस्तानाला सळो की पळो केलं, ज्यांनी आतंकवाद मागच्या 30 वर्षापासून, 35 वर्षापासून, 40 वर्षापासून सातत्याने आपल्या जनसामान्यांना त्रास देण्याचं, हत्या करण्याचं काम ज्या आतंकवादी राष्ट्रांनी पाकिस्ताननी केला त्याला आपल्या सर्व सैन्य बळांनी जो चोख उत्तर दिला आहे त्यासाठी आपल्या सर्वांना देशाची ज्वाज्वल परंपरा, देशाबद्दल ज्वाज्वल्य हे अतिशय कायम ठेवणं गरजेचं आहे. आणि आपल्या या तालुक्यातून अजून जास्ती लोक येणाऱ्या पुढच्या काळामध्ये BSF मध्ये असो, आर्मीमध्ये असो, एअरफोर्समध्ये असो, यामध्ये कसे भरती होऊ शकतील या अनुषंगाने MPSC, UPSC चे चांगले असे कार्यक्रम आणि क्लासेस आपण निशुल्क सगळ्या तरुणांसाठी चालू करतोय, त्याचा देखील सर्व तरुणांनी फायदा घ्यावा. परत एकदा सर्व जनतेचे आभार व्यक्त करत मी आपली रजा घेतो. खूप खूप धन्यवाद. यानंतर सर्वांचं वाटप हे चालू राहील. कार्यक्रम 4 नाही 5 वाजेपर्यंत चालू राहील. मी त्या निमित्ताने इथेच बसून तुमच्या विविध अर्जाचं निराकरण करेन. धन्यवाद.
यानंतर आपण.